सख्यांनो आणि सखींनो, तुम्हाला भेटायला आलीये तुमची सुपर सखी. अचूक पेरणी, भरघोस पीक. दोस्त हो, जेव्हा आपण पेरणी करतो तेव्हा इवल्याशा दाण्याला आपण जणू युद्धावर पाठवत असतो. मातीच्या पोटात गुडूप अंधारात जाऊन कीड, रोग, बुरशीसोबत दोन हात करून उगवून येणे म्हणजे युद्धच नाही का? आपले बियाणे या युद्धात जिंकावे आणि त्याची दमदार वाढ व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला या बियाणाला रसदही पुरवलीच पाहिजे. आता ही रसद कशी पुरवायची? सोप्पं आहे. पेरणी करताना बियाण्याला खताचा बेसल डोस देऊन. बेसल डोस हीच आहे बियाण्याची रसद. पेरणीच्या वेळी दिलेला खताचा हा एक डोस नंतर दिलेल्या कितीतरी खतांवर भारी असतो. बेसल डोस दिल्याने बियाणं होतं बळकट आणि मग युद्ध जिंकून ते उगवून तर येतच, शिवाय त्याची वाढही जोमदार होते आणि उत्पादनही भरघोस मिळतं. म्हणून हा डोस चुकवून अजिबात चालणार नाही. बेसल डोस द्यायचा म्हणजे द्यायचाच. आता वेगवेगळ्या पिकासाठी कोणत्या खताचा किती प्रमाणात बेसल डोस द्यावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओसोबत असलेल्या पीडीएफ फाईलमध्ये दिलेली आहे. ती नीट तपासा आणि कामाला लागा. टाटा, बाय बाय, चाओ.